हे अरे बाबा, काय झालंय? काय झालं तुला? उठ. उचलली रिक्षा.
बापरे.
काय अवतार केलायस? कुठे आलायस तू? हा, खाली घे कपडे खाली.
Hi guys, good morning. तर आज आहे डे 2 आणि कालचा डे पण खूप छान गेला आहे. डे 2. आता मी ब्रेकफास्ट वगैरे करू आणि डायरेक्ट बीचवरती जाऊ. मोमेंट मेड मॅजेस्ट. तर इथे वरती ब्रेकफास्ट होतोय, तर चला आपण वरती जाऊयात. ब्रेकफास्टमध्ये हॉट मिल्क, सिरियल्स, काय ब्रेड, बटर, स्लाइस केक आणि काय
फ्रेश फ्रेश फूड्स.
डोसा. काय असं? ओके ओके, देत आहे देत आहे देत आहे, थांब, साईड हो, श्रेयाश लागेल.
तर आता आम्ही आलो ब्रेकफास्टला. आज ब्रेकफास्टमध्ये मी तर घेतलं आहे, मी घेतलं आहे इडली, इडली आणि मेंदूवडा. काय घेतलं? काय घेतलंयस तू? मिसळ आणि पाव. एवढी आवडते मिसळ पाव? असं मग तुला हॉट मिल्क का नाही घेतलंस?
कुठे?
हॉट मिल्क होतं ना तिथे पण. हॉट मिल्क नको आहे? कशी आहे मिसळ? चांगली आहे? टेस्टी आहे? Very good.
हे ब्रेकफास्टमध्ये इडली घेतली आहे, ब्रेड आणि बटर खायचं मला आणि हे रियांशूच चहा
ब्रेड बटर आणि अच्छा, चहामध्ये शुगर नाही का? वरतून टाकायची शुगर.
थोडीशी, मला असं वाटतं नसेल.
पिऊन बघ थोडीशी. रियांशू, काय खातोयस? पॅनकेक आहे हा.
कसं कट करणार? वा, मस्त टेक्निक. अरे
गुड.
एवढं काय आवडलं नाही.
नाही आवडला?
तर चला गाईज, आता हॉटेलला बाय बोलायचा वेळ आली आहे. आता आम्ही चेकआउट करतोय आणि आता डायरेक्ट बीचवरती जाणार आहे. त्याच्यानंतर जेवू आणि डायरेक्ट घरी. कसं वाटला हॉटेलवरचा स्टे?
काय? हॉटेलचा स्टे तर ऑसम होता एकदम. लोकेशन चांगलं आहे.
चांगलं आहे ना लोकेशन?
येस.
मी ऑफरोडिंग करते, माझा व्हिडिओ घे ना. काय थांब हे बघ, आता ते वरती चढली त्याचा.
घेतला ना.
हे बघ, होय. कशी ऑफरोडिंग करते बघा.
होय हो, ए झाड, झाडांमध्ये नको रियन, झाड तुटतील. बाहेर काढ, ते अडकतील झाड त्याच्यात.
चल.
Sol y arena, oh so bright.
Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you how. Fuego en el aire, burning.
उशीर झाला रियांशू, जेवायचंय, चल पटकन, काय मिळणार नाही.
काहीच नाही मिळणार आपल्याला काय.
मग
पिझ्झा खाऊंगा मैं.
3:30 झाले. अरे चला ना, ते बंद होईल, ते पण निघून जाते.
मैं पिझ्झा खाऊंगा, पिझ्झा.
चल ना मग, तू उठला तर खाशील ना. कपडे चेंज करायला अर्धा तास जाईल आपल्याला.
चल.
एक शर्ट काढ ना.
तुला पाण्यामध्ये कशाला नेलेलं मी त्यासाठी? चल लवकर.
काय करतायत हे दोघे? कपडे धुवायला गेले. अरे अरे, परत झोपतोय.
काय अवतार केलायस? कुठे आलायस तू? हा, खाली घे कपडे, खाली घे. काय दाखव, मजा करतोयस की नाही? एकटाच मजा करतोय. अय हे, अरे बाबा, काय झालंय? काय झालं तुला? उठ, उठलास का नाही? उठ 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 उठ. पाणी पाणी पाणी, लवकर उठ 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 उठ.
कसं आहे? मटन मसाला आहे ना?
मटन सुका.
मटन सुक्का.
चांगला आहे, दिसतो तर चांगला आहे, खाऊन बघूया.
Woke up as the morning breaks, but
ठीक आहे बाळा.
खा आता, तुला पण आवडतंय.
the sunlight hits in so many ways.
घे ना एक मसाला, मसाला खा.
Grab my shades and hit the streets, no plan.
pomfret उधर दो. rice आ रहा है दोनों.
Chasing vibes like seashells in the sand. Radio hums a tune I can't name. Crooked smiles, crashing waves, no shame. Flip my phone, toss it in my bag. Today's for us, no time to lag. Feel the world just turning slow. Let the breeze tell us where to go. Every step a beat we can make. Life's a tune, sing it till we break.
चला गाईज, आता निघतो आम्ही घरी Direct आता कल्याण.
Concrete wall.
उचलली रिक्षा.
बापरे, एवढी कशी काय झाली पलटी?
हा ते जागा नशीब हा ट्रक वाचला. ट्रक मग त्या पोरगी पण होती याच्यात.
थोड्यासाठी.
काय कोणाची चुकी होती काय माहिती.
स्कूटी पण सोबत.
मला भीती वाटते या रिक्षाने जायला.
आणि खूप फास्ट नेतात रे आणि जागा टर्न मारतात. तर मग साईडला घेतली, लागलं काय माहिती डोक्याला.
काय गेलं दिसलं पण नाही ह्याच्यात.
हा.
दिसलं पण.